हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कारला बटाटा भाजी दाखवणार आहे कशी करतात ते. हे बघा, मी 6 कारले घेतले, धुवून घेतले ते आणि असे देठ कापून घेते आणि उभे काप करून घेते. आणि हे बघा असे हे बिया आहेत पण कोवळे आहेत, त्याच्यामुळे मी नाही काढणार. तुम्हाला वाटल्यास काढू शकता तुम्ही. आपण हे थोडं मीठ टाकून उकडून घेऊया. कुकरला 2 शिट्ट्या घेऊन घेऊया, म्हणजे झटपट शिजतात ते आणि खोलवर मीठ जाते, त्याच्यामुळे कडू पण अजिबात लागत नाही. मीठ टाकते आणि अर्धा कप पाणी टाकते याच्यामध्ये. मीठ थोडं जास्तच टाकायचं, म्हणजे कारलं कडू नाही होणार. कारल्याचे फायदे तर सगळ्यांनाच माहीत आहे. शुगरवाल्यांसाठी तर त्यांनी आठवड्यातून 2 वेळा खायलाच पाहिजे आणि जनरल लोकांनी पण. रक्तातील पातळी कमी करण्यास मदत होते कारल्यामुळे आणि डायजेशन पण सुधारते. गॅस वगैरे होत असल्यास तो पण कमी होतो आणि वजन कमी करण्यास पण मदत होते कारल्यामुळे. खूप हेल्दी फूड आहे, त्याच्यामुळे आठवड्यातून 2 वेळा तरी खायला पाहिजे आणि विशेष करून संध्याकाळी करायची याची भाजी, म्हणजे डायजेशनसाठी चांगलं असते. एक बटाटा घेतला मोठा, तो मी असे काप शिलून घेतला आणि असे लंबे लंबे काप कापून घेतले. आणि आता कढई ठेवणार आहे मी. आपले कारलं तर शिजलेलंच आहे, फक्त आता बटाटा शिजून घ्यायचा आहे. थोडं तेल जास्त टाकायचं. जिरे टाकले, थोडंसं आलं टाकलं आहे आणि कढीपत्ता टाकला आहे, कोथिंबीर टाकला आहे आणि हळद आणि तिखट टाकलं आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट आणि कांदा टाकू शकता, त्याने पण चव चांगली येते. पण मी नाही वापरत, त्याच्यामुळे मी नाही टाकलं आहे. तुम्ही नक्की टाका ते कांदा. हे बघा, असा बटाटा धुवून घेतला आणि आता तो चांगला शिजून घ्यायचा मीठ टाकून. कारल्यामध्ये आपण मीठ टाकलेलंच आहे, त्याच्यामुळे फक्त बटाट्यापुरतंच मीठ टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं बटाटा मऊ होईपर्यंत. बारीक काप केलेला आहे, त्याच्यामुळे लगेच शिजणार आहे तो.
कमी गॅसवर 3 मिनिट शिजू द्यायचा आणि कमीच गॅसवर शिजवायचा, कारण स्टीलची कढई असले की लागू शकते, म्हणून मग कमीच गॅस ठेवायचा. दाबून पाहायचं झाला की नाही. तर मऊ झाला आहे तर बटाटा आपण शिजलेलं कारलं टाकून घेऊया त्याच्यात. बटाटा टाकल्यामुळे तर अजिबातच कडू लागत नाही कारलं, आणि अशा पद्धतीनं जर शिजवून घेतलं ना तर अजिबातच कडू होत नाही, खायला पण छान लागते. आणि बटाटा कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतो, लहान मुलांना वगैरे. असं मी टाकून घेतलं. त्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं कारल्याचं ते राहिलेलं, कारण त्याच्यात मीठ जास्त राहते ना, त्याच्यामुळे ते थोडंसं पाणी फेकून द्यायचं. थोडं शेंगदाणा कूट घालणार आहे मी, भाजलेले शेंगदाणे, आणखी चव चांगली लागते यामुळे. ही भाजी चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, कोथिंबीर टाकली आहे, कशासोबतही, तांदळाच्या भाकरीसोबत, कशासोबतही चांगली लागते. त्यामुळे नक्की करून पहा. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आता मी बघा चव घेऊन बघते कशी झाली ती. चांगलीच लागते अशी भाजी केलेली. चला, thank you, भेटूया नंतर.